एका जोडप्यानं त्यांच्या मुलीचं लग्न हे अगदी थाटामाटात लावून दिलेलं होतं. आता मुलीचं लग्न लावून दिलं, एकुलती एक मुलगी आहे आणि त्या मुलीचा सुखाचा संसार सुरू व्हावा अशी इच्छा त्या मुलीच्या आई वडिलांची होती आणि ठरल्याप्रमाणे त्या मुलीचं लग्न अगदी थाटामाटात एका तरुणासोबत लावून दिलं. आता लग्न लावून दिल्यानंतर सुखाचा संसार सुरू झाला. मग मात्र त्या ठिकाणी मुलीच्या घरी त्या मुलीची जी आई आहे, त्या जावयाची सासू आहे, हिचं जाणं येणं मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. कारण की एकुलती एक मुलगी आहे, मुलीच्या घरी जायचं नाही तर कोणाच्या घरी जायचं अशी ती सासू त्या ठिकाणी म्हणत होती. पण मात्र ती जी सासू आहे ती मुलीच्या घरी जायची आणि मुलीच्या घरी जात असतानाच तो जो जावई आहे त्याच्याकडंच मोठ्या प्रमाणात बघायची आणि याच बघण्या बघण्याच्या माध्यमातून एकमेकांची नजर एकमेकांसोबत भिडलेली होती. आणि जेव्हा त्या महिलेची मुलगी त्या ठिकाणी नसायची तेव्हा ती सासू जावयासोबतच सगळं काही करायची. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशच्या मुझफ्फरनगरमधील भकरा कला पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेली. या पोलीस स्टेशन अंतर्गत परिसरामध्ये एका गावामध्ये राहणारी एक महिला होती, तिचा नवरा होता आणि या जोडप्याला एक मुलगी झालेली होती. आता मुलगी मोठी झाली की तिचं लग्न करून देण्यात यावं, तिची चांगला सुखाचा संसार सुरू व्हावा अशी इच्छा प्रत्येक आईवडिलांची असते. त्याच पद्धतीनं या नवरा बायकोंसुद्धा इच्छा होती. आता एकुलती एक मुलगी होती, तिचं लग्न थाटामाटात त्या ठिकाणी दुसऱ्या गावामध्ये राहणाऱ्या एका तरुणाबरोबर लावून देण्यात आलं होतं आणि तिचा संसार अगदी सुखाचा सुरू झालेला होता. पण मात्र लग्न झाल्यानंतर एका वर्षामध्येच ती जी सासू आहे त्या सासूचं तिच्या मुलीकडे जाणं येणं मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. मग हे जे जाणं येणं होतं तेव्हा तेव्हा त्या सासूला त्या जावयाबरोबरच नजरानजर व्हायची, नजरानजर भिडायची आणि त्या जावयाला त्याच्या बायकोपेक्षा सासूच जास्त आवडायची. मग याच माध्यमातून एक दिवस घरामध्ये जेव्हा त्या काही कामानिमित्त त्या तरुणाची, त्या नवरदेवाची बायको ही त्या ठिकाणी घरी नव्हती आणि त्या ठिकाणी त्याची सासू होती, तेव्हा तो जावई त्याच्या सासूबरोबर रात्रभर झोपला आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी ते दोघंजणं त्या ठिकाणाहून पसार झाले, फरार झाले. आता सकाळी जेव्हा याची माहिती त्या मुलीला समजली की तिची आई घरी नाही आहे, तिचा नवरा घरी नाही आहे, तेव्हा त्यानं तिची माहिती तिच्या वडिलांना दिली आणि वडिलांनी आणि त्या मुलीनं ही माहिती गावामध्ये सगळ्यांना सांगितली की तुम्ही कुठं यांना पाहिलंय का, तुम्ही यांना कुठं पाहिलंय का. पण मात्र दोघंही त्या ठिकाणी गायब झालेले होते, फरार झालेले होते. आता मुलीचा नवरा फरार झालेला होता आणि मुलीची आईसुद्धा फरार झालेली होती आणि ती मोठ्या तणावात त्या ठिकाणी सापडलेली होती. आणि तिचा जो बाप आहे तो सुद्धा परेशान झाला की त्याची बायको त्याच्याच जावयाबरोबर पळून गेली, फरार झाली. पण मात्र पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हा दाखल करावा, तक्रार दाखल करावी तर समाजामध्ये बदनामी होईल, पेपरमध्ये बातमी येईल म्हणून त्यांनी पोलीस स्टेशन गाठलं नाही. त्यांना जायचं तर जाऊ द्या असा निर्णय त्यांनी घेतलेला होता. पण मात्र काही दिवसानंतर ते जे जोडपं आहे, ते जे पळून गेलेले सासू आणि जावाई होते, हे तिकडं गेले आणि बऱ्याच महिन्यानंतर तिकडून येताना कोर्ट मॅरेजसुद्धा करून आले आणि त्या दोघं लग्न करून त्याच गावामध्ये आले. आता हे गेले होते तर परत पुन्हा त्याच गावामध्ये येण्याचं काय कारण होतं? पण हे त्याच गावामध्ये त्याच घरामध्ये आले आणि त्या ठिकाणी आले तर मग मोठा वाद त्या ठिकाणी निर्माण झाला. आजूबाजूच्या लोकांनी त्यांना भांडायला सुरुवात केली की हे योग्य नाही आहे, ही नात्याला काळीमा फासणारी गोष्ट आहे असं अनेकांनी समजून सांगितलं. त्या मुलीनं आणि तिच्या बापाने सुद्धा त्या महिलेला समजून सांगितलं, पण मात्र हे प्रकरण शांत होतच नव्हतं. त्या ठिकाणी तणाव आणि भांडणं मोठ्या प्रमाणात चालू लागले. गावामध्ये पंचायत बोलवण्यात आली. त्या पंचायतमध्ये मार्ग काढण्याचं ठरवलं, पण मात्र काहीही मार्ग निघाला नाही, कारण की त्या सासू आणि जावयानं कोर्ट मॅरेज केलं आहे असं त्या पंचायतीमध्ये सांगितलं. मग ते प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये गेलं आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर पोलिसांनी त्या दोघांनाही समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण मात्र त्या ठिकाणी ती सासू आणि जावाई यांनी एकमेकांसोबतच राहण्याचा निर्णय घेतलाय. साथ जिएंगे साथ मरेंगे अशा कसमासुद्धा त्यांनी पोलीस स्टेशनमध्येच खायला सुरुवात केली. आता पोलिसांनी कोणत्या पद्धतीनं कोणत्या कलमानुसार त्यांच्यावर कारवाई करावी असाच प्रश्न त्या ठिकाणी पडलेला होता. मग त्या पोलीस स्टेशनचे जे पोलीस अधिकारी आहेत जितेंद्र टोटिया यांना काही लोकांनी प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी सांगितलं की या दोघांवर शांतता भंग केल्याचा आरोप लावण्यात आलेला आहे आणि त्याच अंतर्गत या दोघांवर कारवाई केली जाणार आहे. पण मात्र त्या दोघांनी सोबत राहायचा निर्णय घेतलाय, ते त्यांच्या मर्जीने निर्णय घेऊ शकतात, राहू शकतात, पण मात्र त्यांनी या ठिकाणी न राहता दुसऱ्या ठिकाणी जाऊन सुखाचा संसार करावा, कारण की ते जर या ठिकाणी राहिले तर पुन्हा त्यांच्या तोंडाकडे बघून या ठिकाणी पुन्हा भांडणं निर्माण होऊ शकतात, शांतता भंग होऊ शकते असं त्या ठिकाणच्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. पण मात्र आता ते काय करतात, कशा पद्धतीनं करतात, त्याच गावामध्ये राहून त्यांच्यासोबत पुन्हा वादविवाद घालतात का दुसऱ्या गावामध्ये जाऊन सुखाचा संसार सुरू करतात, हे आपल्याला येणाऱ्या काळात बघावंच लागेल. पण मात्र जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून, गोष्टीवरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? तो जो नवरा आहे त्या महिलेचा, त्याची त्यामध्ये काही चुकी आहे का? त्यानं त्या जावयाबरोबर लग्न लावून दिलं, त्या जावयाची चुकी आहे, जावयाच्या बायकोची म्हणजे सुनेची चुकी आहे. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं, याच्यामध्ये कोण दोषी आहे, त्यांनी योग्य केलं आहे, अयोग्य केलं आहे, नात्याला काळीमा फासणारी गोष्ट केली आहे, तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.